एखादं श्रीमंत नाटक कोणतं तर उत्तम संहिता, अचूक दिग्दर्शन, दमदार कलाकार, चपलक बसणारी प्रकाश योजना आणि पार्श्वसंगीत, योग्य वेशभूषा, टीम मॅनेजमेंट आणि नाटकावरील कलाकारांचं प्रेम यातून जी कलाकृती निर्माण होते ती श्रीमंत कलाकृती असं म्हटलं पाहिजे. हाच अनुभव राज्य शासनाच्या चौसष्टाव्या हौशी राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीतील रत्नागिरीत सादर झालेल्या नाटकानं दिला. समर्थ रंगभूमी या संस्थेनं सादर केलेला अग्निपंख हा प्रयोग ही एक श्रीमंत कलाकृती म्हणून प्रेक्षकांच्या स्मरणात राहिली. प्रत्येक बाबतीत हे नाटक उजवं ठरत गेलं आणि या नाटकाचं देखणेपण उपस्थित प्रेक्षकानं आपल्या डोळ्यात साठवून घेतलं. ओमकार पाटील या तरुण दिग्दर्शकाने यापूर्वीही त्याचं दिग्दर्शनातलं कौशल्य रत्नागिरीकरांना दाखवलं आहेच. याही वेळेला त्याने त्याच्यावरचा विश्वास पुन्हा एकदा सार्थ केलेला आहे. त्याचबरोबर त्याने सोबत घेतलेली कलाकारांची दमदार फळी त्याच्या विश्वासाला पूर्णपणे पात्र ठरली असं दिसून आलं. कोकणचे सुपुत्र आणि प्रसिद्ध नाट्यलेखक दिवंगत प्र ल मयेकर यांनी अग्निपंख या संहितेतून स्वातंत्र्योत्तर काळातील कोकणातील समाजव्यवस्था, गरीब सावकार भेद, जातीयता आणि समाजातील तणाव यांचं तीव्र आणि जिवंत प्रतिबिंब मांडलंय. याच नाटकाच्या केंद्रस्थानी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची झालेली हत्या आणि त्यानंतर बदललेलं देशातलं वातावरण याची पार्श्वभूमी आहे. या घटनेचा महाराष्ट्रावर आणि त्यानंतर कोकणावर काय परिणाम झाला आणि यामध्ये एक जमीनदार कुटुंब कसं होरपळून गेलं हे या नाटकामध्ये पाहायला मिळतं. नाटकाचं केंद्रस्थान दुर्गा अर्थातच बाईसाहेब ह्या आहेत. ही दृढनिश्चयी आणि करारी स्त्री आहे. जमीनदारी आणि संपूर्ण घराची जबाबदारी तिने स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि त्यामुळेच तिच्या स्वभावामध्ये एक प्रकारचा कडकपणा आलेला आहे. बाईसाहेबांच्या कडक शिस्तीपुढे कोणाचंही काहीही चालत नाही. तिचे पती रावसाहेब, त्यांची दोन मुलं इंदू आणि राजशेखर असा हा त्यांचा संसार आणि बाईसाहेबांच्या कडक शिस्तीत आणि करारीपणामध्येच जमीनदारीचा सगळा व्यवहार चालत असतो. घरात सुद्धा हीच शिस्त असते. त्यांच्या या कडक शिस्तीपुढे त्यांचे पती रावसाहेब आणि त्यांची मुलं इंदू आणि राजशेखर यांचंही काही चालत नाही. इंदू आणि राजशेखर हे शिक्षणासाठी मुंबईमध्ये असतात. मुंबईहून शिक्षण घेऊन परत आलेली इंदू वाड्यावर काम करणाऱ्या कामगार रघुच्या नातवाच्या म्हणजेच यशवंतच्या प्रेमात पडते. तर राजशेखर सुजाता नावाच्या युवतीवर प्रेम करतो, पण सुजाता अन्य जातीची मुलगी असते.
ह्या सगळ्या गोष्टी बाईसाहेबांच्या कानावर आल्यानंतर त्या त्यांच्या बेरकीपणातून यातून मार्ग काढायचा ठरवतात. यशवंतला त्या गाव सोडून जाऊन मुंबईला तुला चांगली नोकरी लावून देते असं आमिष दाखवतात. या आमिषाला यशवंत धुडकावून लावतो. त्याच वेळेला राजशेखर सुनीताशी लग्न करून घरात येतात. मात्र करारी स्वभावाच्या बाईसाहेब सुनीताला आपली सून म्हणून स्वीकारत नाहीत. त्यातूनच सुनीता आणि बाईसाहेबांचा असलेला संघर्ष रंगमंचावर दाखवण्यात आला आहे. मात्र कुठलीही बाजी मी पलटवू शकते हे दाखवताना त्या राजशेखरचं दुसरं लग्न लावण्याचा घाट घालत असतात. तर आपल्या लग्नाला विरोध करणाऱ्या बाईसाहेबांच्या विरोधात यशवंत रावसाहेबांचे मित्र असलेले कामगार नेते सुभानराव यांच्याशी संधान बांधतो आणि बाईसाहेबांच्या मिलमध्ये कामगारांना एकत्र करून पगारवाढीसाठी आंदोलन करतो. याही परिस्थितीत बाईसाहेब त्यांच्या विश्वासू माणसांना सोबत घेऊन या संघर्षाला तोंड देतात. एकीकडे कामगारांना बोलण्यात गुंतवून ठेवत असतानाच दुसरीकडे या मिलचं डील करून ही मिल त्या दुसऱ्याला विकतात आणि मुंबईत नवा व्यवसाय सुरू करून तिथे संपूर्ण आपलं कामकाज त्या सुरू करणार असतात. आपल्या आईच्या कडक शिस्तीत वावरलेली इंदू यशवंतला लग्नाला नकार देते. या सगळ्या घटना घडामोडी घडत असतानाच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या होते आणि देशातलं संपूर्ण वातावरण पालटतं. अनेक ठिकाणी जातीय दंगे होतात. त्याची झळ कोकणात सुद्धा बसते आणि या जमीनदार कुटुंबावरती घर सोडून जाण्याची वेळ येते. बाईसाहेबांच्या मिलला भडकलेले कामगार आग लावतात आणि आगीचा हाच वणवा त्यांच्या घरापर्यंत येतो. आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी पण आपल्याच खांद्यावर आहे असं सांगत बाईसाहेब सगळ्यांनाच मुंबईला पाठवतात. त्या एकट्याच त्या घरात राहून ह्या आगीच्या झळा सोसणार असतात. अशा वेळेला तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आणि तिच्या प्रत्येक गोष्टीचा आदर करणारे रावसाहेब बाईसाहेबांसोबत असतात. या नाटकामध्ये बाईसाहेबांची भूमिका मध्यवर्ती आहे. यामध्ये स्त्रीचा एका बाजूला असलेला कणखरपणा, त्याच वेळेला तिची हळवी बाजू, ह्या दोन्ही बाजू मांडण्यात आल्या आहेत. आपली जबाबदारी निभावताना स्त्रिया अग्निपंख लावूनच झेप घेत असतात. मात्र त्याच वेळेला एका स्त्रीला सून व्हायचं असतं, आई व्हायचं असतं. मात्र ह्या सगळ्या गोष्टींना तिलांजली देत जबाबदारीचं ओझं त्या सतत कशा पेलवतात हे यातून दिसतं. अत्यंत उत्तम पद्धतीनं हे नाटक सादर झालं. दुर्गा म्हणजेच बाईसाहेबांचं काम करणाऱ्या रुचा भुते यांनी त्यांची भूमिका अत्यंत उत्तमपणे केली आणि त्यांना मिनार पाटील यांनी रावसाहेब म्हणून, चैताली लिमिये यांनी इंदू म्हणून, सुशांत केतकर यांनी राजशेखर म्हणून, साक्षी बने यांनी सुनीता, संतोष गार्डी यांनी गोखले, सुशील जाधव यांनी रघु आणि कौशल मोहिते यांनी यशवंत म्हणून अत्यंत उत्तम पद्धतीनं साथ दिली. या प्रत्येकाच्याच उत्तम भूमिकेमुळे आणि योग्य दिग्दर्शनामुळे आणि त्याला साजेसं पार्श्वसंगीत आणि प्रकाश योजनेमुळे हे नाटक एका उंचीवर गेलंच, पण त्याच वेळेला या नाटकाचं नेपथ्य आणि या नाटकामध्ये बाईसाहेबांपासून प्रत्येकाची वेशभूषा सुद्धा लक्षवेधी ठरली. एका जमीनदाराचं घर कसं असावं, जमीनदार असणारी बाईसाहेब कशा असाव्या, रावसाहेब कसे दिसतात, या प्रत्येक गोष्टीचा बारीक अंगानं अभ्यास केलेला या नाटकामध्ये पाहायला मिळाला. महात्माजींच्या हत्येची बातमी ज्यावेळेला वाड्यावर येते त्यानंतरचं पार्श्वसंगीत ऐकून या नाटकावर किती मेहनत प्रत्येकानं घेतलीय हे दिसून येतं. आगीची भीषणता दाखवताना केलेलं प्रकाश योजना यापासून प्रत्येक गोष्टीवर या नाटकामध्ये अभ्यास केलेला आहे आणि प्रत्येकानं केलेली मेहनत सुद्धा यातून दिसून आलेली आहे. अर्थातच ओमकार पाटील यांचं दिग्दर्शन हे नेहमीच उत्कृष्टच राहिलेलं आहे. लहान वयात सुद्धा आपल्याला नाटकाची किती समज आहे आणि नाट्यसंहितेमधील दोन ओळींमधलं सुद्धा नाट्यलेखकाला काय म्हणायचं आहे हे समजून घेण्याची समज ओंकार पाटील यांच्यामध्ये सातत्यानं दिसून आली आहे. त्यांना पार्श्वसंगीत म्हणून ओंकार बंडबे आणि अमेय, प्रकाश योजनेसाठी शिरसेकर, रंगभूषेसाठी उदयराज तांगडी आणि वेशभूषेसाठी चैताली पाटील आणि आर्या जोगळेकर केतकर यांनी केलेली साथ उत्तम होती. एकूणच हे नाटक दिसायला, बघायला आणि पाहायला सुद्धा अत्यंत श्रीमंत संहिता होती असं म्हणायला पाहिजे. हे नाटक व्यावसायिकच्या तोडीस तोड झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.